हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण तीळपापडी बनवलेली आहे, ती साध्या सोप्या पद्धतीने अगदी कुरकुरीत आणि छान अशी होते. हे पहा, तुम्हाला आवाज येत असेल तर ही किती कुरकुरीत आणि छान अशी झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर आज आपण तीळपापडी बनवणार आहोत. तर यासाठी मी हे गावरान तीळ घेतलेले आहेत, हे पहा. चला तर मग आपण आता तीळ भाजून घेऊया. तर हे मी तीळ आता भाजून घेते. मी 1 वाटी तीळ घेतलेले आहेत. तर हे पहा, तीळ भाजून झालेले आहेत आणि तीळ थंड होत आहेत तोपर्यंत आपण इथेही 1 वाटी तिळासाठी 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि आपण ही पसरवून घेणार आहेत. आपण याला अगदी चमचासुद्धा लावणार नाही आहेत. तर आपल्याला ही कॅरमल शुगर बनवायची आहे. अगदी मंद गॅसवर आपल्याला हे ठेवायचे आहे. हे पहा, तर हे पहा अशा प्रकारे ही मेल्ट होते. अगदी गॅस स्लोच ठेवायचा आहे. हे पहा, तर यामध्ये अजून हे थोडे दाणे राहिलेले आहेत, तर आपण हे असं परतून घेऊया. तर हे पहा, आपला हा कॅरमल तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. मी पोळीपाट आणि लाटण्याला तूप लावून घेतलेला आहे. आता आपल्याला लगेचच यामध्ये तीळ घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी या तिळामध्येच वेलची आणि जायफलसुद्धा घातलेला आहे. हे अगदी पटकन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडेसे पिस्ता घालते. पोळीपाटाला तूप लावून घेतलेला आहे. तर हे पहा, इथे मी तूप लावून घेतलेला आहे आणि आता आपल्याला ही अगदी पातळ अशी छान लाटून घ्यायची आहे. तर तुम्हीही जेवढी गरम असतानाच लाटून घ्याल तेवढी पातळ तुम्ही लाटून घ्या, कारण नंतर ती लगेच कडक होते.
तर आता गरम आहे तेव्हाच मी ही अशा प्रकारे कटसुद्धा करून घेते. हे पहा. आणि तर हे पहा किती सुंदर अशी ही झालेली आहे. अगदी इझिली अशी ही निघते, कारण आणि हाताला चटका वगैरे लागण्याचा सुद्धा प्रश्नच येत नाही. तर तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे ही तीळपापडी बनवून पहा. हे पहा, तर हे पहा किती कुरकुरीत अशी ही झालेली आहे. तुम्हाला आवाज येत असेल तर अगदी छान अशी होते. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवून पहा. कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी होते.